नमस्ते. आज ना सकाळीच मी नाश्त्यासाठी ना साबुदाण्याची खिचडी बनवली होती आणि मला माझ्या मोठ्या मुलाला ना साबुदाण्याची खिचडी खूप आवडते. आता तो जाईपर्यंत पुढच्या महिन्यात जाणार ना, तोपर्यंत त्याच्या आवडीचंच काय काय असं बनवायचं ठरवलं आहे. तर म्हणून ही साबुदाण्याची खिचडी केली नाश्त्याला. आणि मला ना 5 किलो थालीपीठ, भाजणी थालीपीठाची ऑर्डर आली होती ना, तर काल मी ते सगळं भाजून घेतलं होतं आणि आज ना मी घरघंटीवर ते दळून घेतलं आहे. आणि ना ह्या आठेळा आहेत आणि आज ना मी आठेळा घालून तिखट डाळ बनवणार आहेत. आणि आठेळा आहेत ना माझ्या सासऱ्यांच्या फेवरेट होत्या, म्हणजे प्रत्येक गोष्टीत ते त्यावेळी ना आठेळा घालायलाच सांगायचेत आणि जर नाही घातली की मग त्या दिवशी अगदी रुसून बसायचेत. अशी ही त्यांची आठवण मात्र कायमची लक्षात राहिली आहे. आठेळा दिसल्या की त्यांची आठवण येतेच येते. आणि सुक्या जवळ्यामध्ये पण त्यांना आठेळा घालून खूप आवडायच्या ती पण भाजी त्यांना, मग त्यामुळे ह्या आठेळा दिसल्या की त्यांची आठवण होतेच. आणि अशा प्रकारे ना मी तिखट डाळ करून घेतली आणि आता हा भाताचा कुकर लावला आणि चपात्या मी आधीच करून घेतल्या होत्या. आणि ना कुकरमध्ये ना मी डाळ आणि हे बटाटे उकडून घेतले होते. तर ह्या बटाट्यांची ना मी तिखट वरण बनवलं आहे आणि बटाट्याची हिरवी मिरची घालून भाजी बनवणार आहे. तर ही पण भाजी बनवताना ना अगदी लहानपणीच्या आठवणी जाग्या होतात. तर आम्ही त्यावेळी शाळेमध्ये असताना ना जर पिकनिकला जायचं असेल तर मग आम्हाला ना बटाट्याची भाजी आणि पुरी असंच दिलं जायचं. आणि जेव्हा मी गावी होती ना शाळेमध्ये तेव्हा मात्र आई माझी बटाट्याची भाजी आणि घावणे द्यायची. तर तिकडे पिकनिक नसायची पण वनभोजन मात्र असायचे. ती पण आठवण माझ्या अगदी आवर्जून मला ते आठवतंच. मग असे ती भाजी आम्ही बनवायचो.
2 महिने झाले मी ना हे भिडं वापरलंच नाही, म्हणून ना मी रात्री त्याच्यावरती 2 कांदे तेलावर परतून ठेवले आहेत. तर बघू आता त्याच्यावर घावणे येतात की नाही ते मी बघते करून.
तर मी ना हे आता पुन्हा ते भिडं तापत ठेवलं आहे आणि त्याच्यावरचा कांदा तो पुन्हा गरम केला आणि काढून ठेवला. पण आता काय मी तो कांदा फेकून देणार नाही, कारण हे भिडं चांगलं आहे आणि जेव्हा मी मालवणी पद्धतीचं खोबरं भाजेन ना तेव्हा तो कांदा त्याच्यामध्ये वापरणार आहे. तर ना मी रात्री एक छोटा पेला म्हणजे 100 ग्रॅम तांदूळ भिजत टाकले होते आणि मग त्याचे आता हे घावणे करायला घेतलेत. पण हा बघा, हा पहिलाच घावणा ना पूर्ण खराब झाला आणि हा घावणा ना तेवढ्यात वहिनी आली होती तर तिने तो घातला होता, पण मी तो काढला पण तो काही आला नाही. मग पुन्हा मी दुसरा घावणा घातला आणि तो घावणासुद्धा हा बघा असाच खराब झाला, म्हणजे उचलला नाही आहे. आता 2 महिने झाले भिडावरती आम्ही घावणे केलेच नाहीत ना, त्यामुळे आता हे बघा म्हणून ट्रायल म्हणून मी ते थोडेसेच तांदूळ टाकून म्हटलं बघू येतात का. मग दुसरा पण नाही आला आणि तिसरा थोडा चांगला आला आणि हा चौथा घावणा आहे हा थोडासा असा उचलला गेला आहे. हा बघा असा म्हणजे आला आहे बऱ्यापैकी चांगला. आणि अशा प्रकारे बघा पहिला घावणा हा खराब झाला, नंतर हा चौथा आहे, हा दुसरा घावणा थोडा खराब झाला, तिसरा घावणा थोडा चांगला आला आणि चौथा घावणा पूर्ण आला आहे. Thank you.